गाडी चढविता नाही करा. ही गाडी थांबली सरळ लाव. मी चढतो भारी आला.
तर किती दिवसात होईल सर जी आपा पूल?
आम्ही ते म- माझं लाईव्ह सुरू होतो.
शूटिंग चालू.
काम सुरू झालं, काही बोलाले म्हणलं का?
गेले चार कोणत्या पाटाने पाणी झाले सापती
पत्रकाराला शिवाय दिले मी.
पाणीच नाही.
तिथं जाऊन मी त्याला नाही नाही तक्रार दिला देतो बरं तिथं.
ते गेअरमध्ये.
गेल्या अनेक वर्षापासून अ, प्रत्येक अ, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी निवेदन देऊन सुद्धा आज पंच्याहत्तर वर्ष झालं, काहीच पाठपुरावा नाही, काही नाही. फक्त कागदपत्री झाला झाला मंजूर झाला पूल असा आहे, पण अजून काहीच नाही. क- बघता काम काहीच नाही. येऊन चालले कर्मचारी, नुसतेच वापस चालले. पण आता हे रोजच्या रोज असा प्रवास करावा लागायला आमच्या पाहुणे मंडळी आहेत, अ, लोहरा, कारखेड, कोपरा, कुंचळवत, तर एक पंचवीस तीस खेडे आहेत.
पंचवीस खेडे.
आता इकून हदगावला जायचं म्हणजे जवळपास पाच किलोमीटर अंतर आहे, तर उमरखेडून यायचं म्हणजे चाळीस पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे आम्हाला इकडूनच येणं सोपं वाटते, म्हणून आम्ही इकडूनच येतो.
काय मागणी?
आमची मागणी आहे की जसं ते सांगितले की मंजूर झाला म्हणून तातडीने लवकरात लवकर काम सुरू करावं.